आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नागपूरमध्ये एका महिलेचा संतापजनक व्हिडिओ आता समोर आलाय. पेट्रोल पंपाच्या संचालिका महिलेला गुंडांनी पायावर लोटांगण घालून माफी मागायला लावल्याचा संतापजनक प्रकार समोर आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार नागपूर MIDC police ठाण्याच्या हद्दीतील एका पेट्रोल पंपावर ही घटना घडली. या घटनेचा संतापजनक व्हिडिओ आता समोर आलाय. या पंपावर संचालिकेला क्षुल्लक कारणावरून 8 ते 10 गुंडांनी पायावर लोटांगण घेऊन माफी मागायला लावली. त्यानंतर पीडित महिलेचा माफी मागतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला. हा व्हिडिओ 18 डिसेंबरचा असल्याचं समोर आलं. 18 डिसेंबरच्या रात्री 10 वाजेच्या सुमारास नागपूर हिंगणा रोडवरील इलेक्ट्रिक झोन चौकात पीडित महिला सुचित्रा आपल्या पेट्रोल पंपावर सहकारी कर्मचाऱ्यांसह काम करत होत्या. त्यावेळी पेट्रोल भरण्यासाठी एका दुचाकीवरून दोन तरुण पंपावर आले, पण हे तरुण काम नसताना इकडे तिकडे फिरू लागले होते. त्यामुळे पीडित पेट्रोल पंप संचालिका महिलेनं त्यांना हटकलं. त्यामुळे या तरुणांनी या पेट्रोल पंपाच्या संचालिकेसोबत वाद घातला. इतर कर्मचारी जेव्हा मदतीला धावून आले तेव्हा ते तिथून निघून गेले. पण थोड्या वेळानंतर वाद घालणारे तरुण पुन्हा गुंड प्रवृत्तीच्या सहकाऱ्यांना घेऊन पेट्रोल पंपावर आले. रात्री 10:30 वाजताच्या सुमारास या गुंडांनी पंपावर येऊन गोंधळ घातला. इलेक्ट्रिक झोन चौकावर आमची दादागिरी चालते, इथे एवढा मोठा कोण झाला आहे जो आमच्या लोकांना दमदाटी करेल, असं धमकावत या तरुणांनी पेट्रोल पंपाच्या संचालिकेला माफी मागण्यासाठी दबाव टाकला. रात्रीच्या वेळी पेट्रोल पंपावर या गुंडांचा जमाव जमा झाला होता. काही अनुचित घडू नये म्हणून महिलेनं माफी मागितली. मात्र जमावाचा म्होरक्या राजेश मिश्रा नावाच्या गुंडाने आमच्या पोरांशी वाद घातला. त्यांच्या पायावर डोकं ठेवून माफी माग असा हट्टच केला. या महिलेनं हात जोडून माफी मागितली, पण तरीही हे गुंड काही ऐकायचं नाव घेत नव्हते. त्यामुळे जमावाच्या दबावापुढे नमतं घेत या महिलेला गुंडांच्या पायावर लोटांगण घालत माफी मागावी लागली. या जमावातील टवाळखोरांनी हा व्हिडिओ मोबाईलमध्ये रेकॉर्ड केला आणि सोशल मीडियावर व्हायरल झाला. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर या प्रकरणी MIDC पोलिसांनी 7 तरुणांना ताब्यात घेतलंय. विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल केले असून अधिक तपास करत आहेत.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.